नमस्कार मित्रांनो, परमार्थ वाचन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ. प्रभाते मनी राम चिंतेत जावा, पुढे वेखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडून नयतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. श्लोकाचा अर्थ, आपलं आयुष्य सात्विक होण्याच्या दृष्टीने काय काय कराव यासाठी समर्थ रामदास स्वामी आपल्याला एक छान उपदेश करतात की सकाळी उठल्याबरोबर अगदी प्रारंभालाच मनोमन रामचंद्राची कृतज्ञतापूर्वक पूजा करावी. कारण शेवटी आपण झोपेतून जागे झालो ते कुणाच्या कृपेमुळे, हे त्याच्या कृपेमुळे, हे लक्षात ठेवा. कारण आपण आपल्या जीवनामध्ये अशा बातम्या ऐकतो आहोत की झोपायला म्हणून गेले उठलेच नाहीत. झोपेपर्यंत तुमची सत्ता आहे, पण या झोपेतून आम्ही उठेन का नाही दुसऱ्या दिवशी हे मात्र परमेश्वराची सत्ता ही त्याची इच्छा आहे. या दृष्टीने आजचा दिवस मला या रामचंद्रानी दाखवल, या भगवंतानी मला दाखवला, याबद्दल आपण मनोमन पहिल्यांदा त्याचे आभार मानले पाहिजेत. डोळ्यांनी बघतो परिसततो, कानी पदी चालतो, जिवेनी रस चाखतो, मधुर वाचेही आम्ही बोलतो, हातानी बहुसाल काम करीतो, विश्रांतीही घ्यावया घेतो, झोपी फिरुनी उठतो, ही ईश्वराची दया. आपण पूर्वी लहानपणी हा श्लोक म्हणत होतो. श्लोकाचा अर्थ हा लक्षात ठेवला पाहिजे. प्रभाते मनी राम चिंतेत जावा आणि या प्रभू रामचंद्राशी आपल अनुसंधान दिवसभर टिकून राहील पाहिजे. एवढ्यासाठी पुढे वेखरी राम आधी वदावा. प्रत्येक कामाच्या सुरुवातीला, प्रत्येक कार्य सुरू करताना वेखरी म्हणजे जे आपण बोलतो, जिथून शब्द प्रगट होतो त्या वाणीन रामचंद्रात सातत्याने उच्चारण चालू ठेवाव. म्हणून आपल्याकडे किती छान पद्धत प्रचलित आहे. दोन माणस एकमेकांना भेटली, त्याला अगदी गप्पा जरी मारायच्या असतील तरी त्या गप्पा मारण्याची सुरुवात कशाने होते? तो हात जोडून म्हणतो राम राम, समोरचा म्हणतो राम राम. रामाच नाव घेऊन तू काम सुरू कर. अगदी दळायला बसल कोणी रामाच्या नावाच्या ओव्यागा कांडन करायला सुरुवात केल, भगवंताच नामस्मरण किंवा भगवंताचे गुणानुवाद चालू द्या. जेवायला जरी बसल, जनी भोजनी नामवाचे वदावे, अति आदरे गद्यघोष्य म्हणावे. प्रत्येक कार्याच्या सुरुवातीला जर राम किंवा भगवंताच स्मरण हे सातत्याने केल तर आपल अनुसंधान कायम राहत. याचबरोबर पुन्हा एकदा समर्थ आग्रहाने आठवण करतात, सदाचार हा थोर सांडून येतो, पण कारण काही भगवंताच नाम मुखात ठेवून सुद्धा जनावरासारखे वागतात. तेव्हा याच्यावरूनच म्हण पडली आहे, मुंह में राम और बगल में छुरी. परमेश्वराच नाव घेऊन समोरच्याला फसवणारी माणस दुर्दैवानी कमी नाही येत, म्हणून त्यांची भक्ती फळाला येऊ शकत नाही. अशी उपासना त्यांची पूर्ण फळाची कृपा प्राप्त करून देऊ शकत नाही. याची आठवण समर्थ देतातय. सदाचार हा थोर तो सांडू नये. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा नेहमी आपल्या अभंगामध्ये म्हणतात की ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्ये सांभाळावी, नाहीतर होतस खोकला झाला आहे आणि औषध घेतलं आहे.
पण त्याच्या बरोबर जर अपथ्य चालू राहील तर वाटेल तेवढे पेरू खात राहिलो, वाटेल तेवढ्या चिंचा खात राहिलो, वाटेल तेवढी बोर खात राहिलो, त्या औषधांनी काय करावं मला सांगा. या दृष्टीने समर्थ नामस्मरण सांगतात. भगवंताशी अनुसंधान राखण्यासाठी आपण नामोच्चार केला पाहिजे. ही सुरुवात अगदी प्राथमिक भक्ती आपल्याला सांगतात. त्याबरोबरीन सातत्याने आग्रहाने पटवतात की सदाचार हा थोर सांडू नये तो आणि सदाचाराचे नियम आपल्या डोक्याला येतील असे लावू नये. मला अस वाटल हा सदाचार आहे, मला अस वाटल की हे चांगलं आहे, याला अर्थ नसतो. मनुष्याच्या बुद्धीला निश्चितपणे काही सीमा आहेत. तेव्हा परंपरेन अनेक वर्षानुवर्ष जे अनुभवानी सिद्ध झालंय त्या सदाचारांच्या बद्दल तू आग्रही राहा, तू आपल्याकडून सोडू नकोस. अरे या नुसत्या नामानी सदाचारानी जरी वागलास तरी सुद्धा तू लोकांमध्ये धन्यता पावशील. पुढे भक्ती मिळाली, भगवंत प्राप्त झाला तर जीवन धन्य होईलच, पण सामान्य नामोच्चाराने सदाचाराने सुद्धा माणसाचं जीवन धन्य होऊ शकत. या इतक्या साध्या छोट्या इतक्या सुंदर दोन गोष्टी आहे, कार्य करत नाहीस? अशा काकुळतीन समर्थ रामदास स्वामी या श्लोकामध्ये नामस्मरणाच्या बरोबरीन नामच्या अनुसंधानाच्या बरोबरीन सदाचाराच अनुसंधान याच्याबद्दल आपल्याला मार्गदर्शन करतात. तेव्हा निश्चितपणे रामनाम किंवा भगवंत नाम आपण घेता आपल जीवन सदाचाराने चाललंय की नाही याच्याकडेही आपण थोड कटाक्षान लक्ष देऊया. आता आणखीन सदाचार म्हणजे नक्की काय केलं पाहिजे, कशा कशाकडे लक्ष दिलं पाहिजे, याच मार्गदर्शन पुढल्या श्लोकामध्ये स्वामी आपल्याला करणार आहे. तात्पुरता इतकाच अर्थ आपल्या मनामध्ये असला तरी पुरेसा आहे. जय जय रघुवीर समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स जरूर करा. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ.